TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.
संपादक श्री प्रेम जाधव आता TV बुलंदसेनेच्या लाईव्ह या मध्ये आहे. जालना महानगर शहराच्या विकासाबद्दल त्यांचं एक सामाजिक कार्य करतात, महामाया ग्रुप आहे. आपण त्यांचं काय म्हणणं थोडक्यात ऐकूया. जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांनी महानगरपालिकेच्या बैठकीत मुद्दा मांडला होता रस्तेसंबंधी आणि शहराच्या विकासाबद्दल मास्टर प्लॅनची गरज आहे आणि आता हे मदत डिवायडर असल्यामुळं अपघात होऊ शकतात, यावर तुमचं काय म्हणणं आहे आणि शहराचे आयुक्त श्री खांडेकर यांना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता किंवा आता जालन्यात आमदार नवीन आलेले अर्जुन खोतकर यांनाही तुम्ही काय मागणी करू शकता? स्वागत आहे आपलं.
सर्वप्रथम तुमच्या बुलंद सेना चॅनलला माझ्या शुभेच्छा आणि TV बुलंद चॅनल
TV Bulandsena हे चॅनल आहे, बुलंदसेना ही पार्टी आहे, संतोष कोल्हे पाटील व्यक्ती आहे, नाष्ट्रपली नेतृत्व आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हां,
तर मनपासमोर हा जो रोड तयार करण्यात आलेला आहे तिथे अजूनही गतिरोध बसवण्यात आलेले नाही आणि गतिरोध न बसवल्यामुळं इथं दररोज अपघात बसवल्यामुळं इथं दररोज अपघात घडतात.
हां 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 हां
रेल्वे स्टेशन जवळच हक्केच्या अवतार आहे इथं आणि बाजूला थोडं काही अंतरावर स्त्री बाल रुग्णालय महिला आहे, परंतु या रोडवरती काही ऑटो चालक, रिक्षावाले, काही मोटरसायकलवाले, फोर व्हीलरवाले फार स्पीडनं आपली आपली वाहने धावतात.
हां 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 हम्म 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 हम्म
तिथं अनेक अपघात दररोज होऊ शकतात आणि होतात पण.
होऊ शकतात. हम्म
आणखीनही इथं गतिरोध बसवलेले नाही.
हम्म
तर काही ठिकाणी इथं मध्यभागी म्हणजे जे रोड
हम्म ओपन आहे.
बसवा हे करायचं होतं, ओपन आहे.
हां हां हां, जागा मोकळी आहे.
इथं बघा पूर्ण कुठे रोडावर पट्टे दिसत नाही, जागा मोकळी आहे.
हां हां
डायरेक्ट काही लोक मनपामध्ये काही लोक जालनेकर काम करण्यासाठी येतात, परंतु त्यांना इथं यायच्या वेळेस डायरेक्टली यावं लागतो.
हां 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 हां
तर इथं यांना अपघाताचं निमंत्रणसुद्धा द्यावं लागेल असं इथं चित्र दिसत आहे.
हां हां बरं बरं बरं, आमच्याशी
तर माझी आयुक्त श्री खांडेकर साहेब यांना विनंती आहे की त्यांनी इथं गतिरोध बसवावे, इथं सर्व पट्टे लावावी आणि मध्यभागी डिवायडर लावण्यात यावी असं मी त्यांना एक विनंती करतो जालना नागरिकाच्या नात्याने.
हां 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 बरं, धन्यवाद, thank you.
13 जानेवारी 2025 उद्या आहे Makar Sankrant.
TV Buland Sena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.
त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.